आपल्या आत संपूर्ण ब्रह्मांड सामावलेलं असू शकतं, ही कल्पनाच किती अद्भुत आहे, नाही का? पण हजारो वर्षांपूर्वी छांदोग्य उपनिषद नावाच्या एका प्राचीन भारतीय ग्रंथाने नेमका हाच विचार मांडला होता. चला, आज आपण त्यातील काही रहस्य उलगडूया. जरा विचार करा, अशी एखादी एक गोष्ट असू शकते का की जिला जाणण्याने आपल्याला बाकी सर्व काही कळून जाईल? छांदोग्य उपनिषदाची सुरुवातच मुळी याच एका धाडसी आणि खोल प्रश्नाने होते आणि हाच प्रश्न आपल्याला एका अंतिम सत्याच्या शोधाकडे घेऊन जातो. तर मग आपला हा प्रवास कुठल्या क्लिष्ट संकल्पनेने नाही, तर एका वैश्विक नादाने, एका आवाजाने सुरू होतो आणि तो आवाज आहे ओम. हे उपनिषद आपल्याला सांगतं की ओम म्हणजे केवळ एक मंत्र किंवा उच्चार नाही, जणू काही या संपूर्ण विश्वाला, या अस्तित्वालाच एक आवाज आहे आणि तो आवाज म्हणजे ओम. ती एक वैश्विक ऊर्जा आहे, एक कंपन आहे. याचा अर्थ ओमचा जप किंवा ध्यान करणं हा केवळ एक विधी नाहीये, तर त्या वैश्विक ऊर्जेशी स्वतःला जोडून घेण्याचा एक मार्ग आहे. पण मग ही वैश्विक ऊर्जा आपल्या शरीरात कशी काम करते? इथेच प्राण ही संकल्पना समोर येते.
जर ओम हे विश्वाचं कंपन असेल, तर प्राण ही ती जीवनशक्ती आहे जी आपल्या प्रत्येकातून वाहते, तीच आपल्याला जिवंत ठेवते.
आता प्राणाचं महत्त्व किती आहे हे पटवून देण्यासाठी उपनिषदात एक खूप सुंदर गोष्ट सांगितली आहे. एकदा काय होतं, शरीरातल्या सगळ्या इंद्रियांमध्ये वाद लागतो की आपल्यापैकी सगळ्यात श्रेष्ठ कोण. मग ते ठरवतात की आपण एक परीक्षा घेऊया आणि या परीक्षेचा निकाल खरंच सर्वांना चकित करून सोडतो. तर या गोष्टीतून हे सिद्ध होतं की प्राण हाच सर्व इंद्रियांचा राजा आहे, तोच आपल्या अस्तित्वाचं इंजिन आहे. पण मग प्राण हेच अंतिम सत्य आहे का? ऋषीमुनी इथेच थांबले नाहीत, त्यांनी याहीपेक्षा खोलवर शोध घेतला.
आणि हा शोध आपल्याला या उपनिषदाच्या अगदी गाभ्याशी घेऊन येतो. ही शिकवण आपल्याला एका वडील आणि त्यांचा अभिमानी मुलगा श्वेतकेतू यांच्यातील संवादात सापडते.
गोष्ट अशी आहे की श्वेतकेतू सगळं शिक्षण पूर्ण करून मोठ्या गर्वाने घरी परत येतो. पण त्याचे वडील उद्दालक आरुणी त्याला एक साधा पण इतका गहन प्रश्न विचारतात की श्वेतकेतूची सगळी विद्वत्ता फिकी पडते, तो निरुत्तर होतो.
तेव्हा वडील त्याला समजावून सांगतात की या जगातल्या प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी, अगदी मुळाशी एकच मूलभूत तत्व आहे. त्याला ते सत असं म्हणतात. सत म्हणजे शुद्ध अस्तित्व.
आता सत ही अमूर्त कल्पना कशी समजावणार? यासाठी उद्दालक एक खूप सुंदर उदाहरण वापरतात. ते श्वेतकेतूला वडाच्या एका लहानशा बीमधून एवढा विशाल वृक्ष कसा तयार होतो हे दाखवून देतात आणि सांगतात की जे डोळ्यांना दिसत नाही तेच त्या विशाल वृक्षाचं मूळ आहे, तेच सत आहे.
किंवा मग ते मिठाचं उदाहरण देतात. मीठ पाण्यात टाकल्यावर विरघळून जातं, ते दिसत नाही, पण त्याची चव मात्र पाण्याच्या प्रत्येक थेंबात उतरते.
वडील म्हणतात, सतसुद्धा अगदी तसंच आहे. अदृश्य असूनही ते सगळीकडे व्यापलेलं आहे. आणि अशी अनेक उदाहरणं दिल्यानंतर वडील त्या महान सत्याचा उलगडा करतात जे या उपनिषदाचं सार आहे. ते श्वेतकेतूला म्हणतात, तत्त्वमसि, म्हणजे विश्वाचं ते जे सूक्ष्म सार आहे ना, ते दुसरं तिसरं काही नसून ते तू स्वतः आहेस. वाह, काय जबरदस्त विचार आहे हा! पण मग जर आपणच ते आहोत, तर हे सत्य अनुभवायचं कसं? ते प्रत्यक्षात कसं आणायचं? यासाठी आपल्याला महान ऋषी नारदांची कथा मार्ग दाखवते. नारद ऋषींनी त्या काळातल्या सगळ्या विद्या, सगळ्या कला मिळवल्या होत्या. ते महाज्ञानी होते, पण तरीही त्यांच्या मनात दुःख होतं, अशांती होती. म्हणून ते अशा ज्ञानाच्या शोधात निघाले जे त्यांना या दुःखाच्या पलीकडे घेऊन जाईल.
त्यांचे गुरु सनतकुमार त्यांना थेट उत्तर देत नाहीत. उलट ते नारदांना एका प्रवासावर घेऊन जातात. जणू काही एका ज्ञानाच्या शिडीवर एक एक पायरीवर चढत जातात. नावापासून सुरू करून मन, मग प्राण, मग सत्य आणि मग त्याही पलीकडे.
आणि या प्रवासाच्या शेवटी त्यांना एक अत्यंत महत्त्वाचं सत्य उमगतं. ते म्हणजे खरा आणि कायम टिकणारा आनंद कोणत्याही मर्यादित छोट्या गोष्टीत नाही. तो फक्त भूमा म्हणजेच त्या असीम अनंत सत्याचा अनुभव घेण्यातच आहे. ठीक आहे, पण मग हे अनंत सत्य, हा भूमा आहे तरी कुठे? याचा पत्ता काय? उपनिषदाचं अंतिम उत्तर कदाचित सगळ्यात जास्त आश्चर्यकारक आहे. याचं उत्तर आपल्याला थक्क करून सोडतं. उपनिषद सांगतं की ते अनंत सत्य कुठे दूर आकाशात किंवा स्वर्गात नाहीये, तर ते आपल्याच हृदयातल्या एका अगदी लहानशा, सूक्ष्म अशा जागेत वसलेलं आहे. आणि गंमत म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड, सूर्य, चंद्र, तारे हे सगळं काही तिथेच सामावलेलं आहे. हा जो हृदयातला आत्मा आहे ना, तेच आपलं खरं स्वरूप आहे. असं स्वरूप जे शुद्ध आहे, शाश्वत आहे आणि जगातील दुःख, पाप, म्हातारपण किंवा मृत्यू या सगळ्याच्या पलीकडचं आहे. आणि म्हणूनच उपनिषद आपल्याला दोन मार्ग दाखवतं. एक मार्ग आहे कर्माच्या बंधनात अडकण्याचा, जिथे सुख दुःख तात्पुरतं असतं आणि जन्ममृत्यूचं चक्र सुरूच राहतं. आणि दुसरा मार्ग आहे आत्म्याला जाणून घेण्याचा, जो आपल्याला ह्या सगळ्या बंधनांमधून मुक्त करतो आणि शाश्वत स्वातंत्र्य देतो. तर छांदोग्य उपनिषदाचा अंतिम संदेश आपल्या दृष्टिकोनात एक मोठा बदल घडवून आणणारा आहे. तो सांगतो की आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा शोध, सगळ्यात मोठं साहस हे बाहेरच्या जगात नाही, तर ते आपल्या आत, आपल्या हृदयाकडे जाण्याचा प्रवास आहे.
हे हजारो वर्षांपूर्वीचं ज्ञान आजच्या धावपळीच्या युगात आपल्यासमोर एक खूप महत्त्वाचा प्रश्न उभा करतं. अशा जगात जिथे आपलं लक्ष सतत बाहेरच्या गोष्टी ओढून घेत असतात, तिथे आपण स्वतःच्या आत डोकावण्याचा तो आतला प्रवास सुरू तरी कसा करायचा?